रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 128. कुटुंबाचा केला त्याग, नाही राग जव गेला, भजन ते वोंगळवाणे, नरका जाणे चुकेना. अक्षराची केली आटी, जरी पोटी संत निंदा, तुका म्हणे मागे पाय, तया जाय स्थळासी. जोपर्यंत विषयाची आसक्ती गेली नाही तोपर्यंत स्त्री पुत्रादिकांचा त्याग केला तरी त्याला अर्थ नाही. एखादा दुराचरणी हरिभजन करीत असला तरी त्याचे ते भजन पापमिश्रित असल्यामुळे वाईटच होय. म्हणून त्या योगाने त्याचे नरकाला जायचे चुकणार नाही. वेद, शास्त्र, पुराणे किंवा संतवचने घोकण्याचे पुष्कळ श्रम केले, पण जर अंतःकरणात संतांविषयी तिरस्कार असेल तर ते सर्व व्यर्थ होय. तुकाराम महाराज म्हणतात, वर सांगितलेल्या प्रकारचे लोक मरणांती ज्याचे उलटे पाय आहेत अशा पिशाच्च योनीला प्राप्त होतात किंवा अशा असुरी योनीला प्राप्त होतात की ज्या योनीत हरिप्राप्तीच्या मार्गापासून मागे पाय घेतला जातो, परावृत्त होतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.